उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. बारामती शहर आणि तालुक्यात अजित पवार तब्बल सात सभा घेणार आहेत. या सभांमधून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी घोषित होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह याबाबत आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. शरद पवार गटानं निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्याच संदर्भातील सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयात होणार आहे.
की कौशल रिसोर्सेस
शरद पवार पुण्यात आहेत. आज दुपारनंतर ते पत्रकार परिषद घेणार आहेत.
त्यांना नोकरीवर रोखावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली जाते.
या पत्रकार परिषदेत ते काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तसंच यावेळीच निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करणार अशीही जोरदार चर्चा आहे.
उन सबकी दिन भर की एक बैठक। ये जो बैठक थी वो सदस्यता को लेकर के रिव्यू करने के लिए थी।
भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज नागपूरमध्ये येणार आहेत. आज रात्री आठ वाजता ते नागपूरमध्ये दाखल होतील.
हम सबको मालूम है कि हमारी सदस्यता छह जुलाई में वाराणसी से सम्माननीय नरेंद्र मोदी जी हमारे राष्ट्रीय
उद्यापासून संघाची नागपुरात प्रतिनिधी सभा होणार आहे. या सभेसाठी नड्डा उपस्थित राहणार आहेत. भाजपनं राज्यातील वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. या यादीत भाजप नेत्या पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, नितीन गडकरी, रक्षा खडसे यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांचा समावेश आहे.
पुढच्या एकतीसच्या निवडणुकीमध्ये एकशे ब्याऐंशी
बीडमध्ये प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापण्यात आलंय. मात्र त्यांच्या जागी पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आली आहे. मुंबईतून दोन्ही जागांवर नवीन उमेदवार देण्यात आलेत. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नितीन गडकरींचं नागपूर विमानतळावर जल्लोषात स्वागत करण्यात आलं. विमानतळावर गडकरी यांच्या स्वागतासाठी सारंग, मुलगी तसंच सर्व नातवंड आले होते. कार्यकर्त्यांनी ढोलताशाच्या तालावर डीजेवर नाचत आपला आनंद व्यक्त केला. मुंबईतही भाजपनं धक्कातंत्राचा वापर केलाय. मुंबई उत्तरमधून विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापण्यात आलंय. त्यांच्याऐवजी केंद्रीय मंत्री पियुष गोयल उत्तर मुंबईतून लढणार आहेत. तरीही आपण तणावातून मुक्त झालोय, यापुढेही काम करत राहणार अशी प्रतिक्रिया गोपाळ शेट्टी यांनी दिली आहे. मात्र गोपाळ शेट्टींच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाबाहेर गर्दी करत जोरदार घोषणाबाजी केली. मनोज कोटक यांनी मिहीर कोटेचा यांच्या मुलुंडमधील कार्यालयात जात त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. पक्ष जी जबाबदारी देईल ती आम्ही पार पाडू. फक्त ईशान्य मुंबईच नाही तर मुंबईतील सहाही जागा मोदींच्या नेतृत्वाखाली जिंकून येतील असा विश्वास मनोज कोटक यांनी व्यक्त केला. पुण्यातून भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना तिकीट दिलंय. मुरलीधर मोहोळ यांनी पुण्याचं महापौरपद भूषवलं होतं. आता मोहोळ खासदारकीसाठी लढणार आहेत. उमेदवारी घोषित झाल्यानंतर पुण्याच्या भाजप कार्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला.
आणि मला असं वाटतं मला जी आज उमेदवारी त्या
जळगाव लोकसभेतून उमेदवारी जाहीर होताच स्मिता वाघ यांनी भाजपच्या नेत्यांचे आभार मानले. माझ्यावर विश्वास ठेवून ही संधी देण्यात आली, जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करणार असं त्या म्हणाल्या.
आपल्या कार्यकर्त्याला न्याय देणारी पार्टी आहे. आणि मला असं वाटतं मला जी आज उमेदवारी त्या
भाजपच्या दुसऱ्या यादीत दादरा नगर हवेलीसाठी कलाबेन डेलकर यांचं नाव घोषित करण्यात आलंय. विशेष म्हणजे पती मोहन डेलकर यांच्या निधनानंतर कलाबेन या शिवसेनेच्या तिकिटावर पोटनिवडणूक लढत दादराच्या पहिल्या महिला खासदार झाल्या होत्या. मात्र आता त्यांना भाजपनं तिकीट दिल्यानं ठाकरे गटासाठी हा धक्का मानला जातोय.
सोशल मीडियावर पोस्ट लिहिण्यावरून अमित ठाकरे यांनी वसंत मोरेंना समज दिली होती. सोशल मीडियावर कमी व्यक्त व्हा असं अमित ठाकरे म्हणाले होते. त्यामुळे मोरेंनी नाराजी व्यक्त केली. राज ठाकरे पंचवीस वर्षात असं कधीही बोलले नव्हते, मात्र अमित ठाकरे बोलले अशी खंत मोरेंनी व्यक्त केली. यावेळी त्यांनी कुठल्याही ऑफरसाठी मनसे सोडली नाही असं स्पष्ट केलंय.
मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत, परंतु साहेब बोलले होते का?
पुण्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रासने विरुद्ध धंगेकर बॅनरबाजी पाहायला मिळते. आमदार रवींद्र धंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं चौकात धर्मगर्जना प्रतिष्ठाननं मोठा बॅनर लावलाय, जो चोवीस तास पुण्यासाठी तोच दोन हजार चोवीस साठी असा उल्लेख त्यावर आहे. तर त्याच्या समोरच होय हे आम्ही केलं असा उल्लेख असलेला रासनेंचा फ्लेक्स लागलाय. कोल्हापूरचे शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक यांनी निवडणूक लढवणारच अशी भूमिका घेतली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवार बदलाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. समरजित घाटगे कोल्हापुरातून लढणार अशी चर्चा आहे. मात्र मतदारसंघात विकास कामं केली आहेत. शिवसेनेच्या तेरा खासदारांना मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, त्यामुळेच मीच उमेदवार असणार असा विश्वास मंडलिक यांनी व्यक्त केलाय. बिहारमध्ये आज मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. संध्याकाळी पाच वाजता हा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. जवळपास अठरा नेत्यांना मंत्री बनवलं जाणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. यात भाजपचे दहा तर जेडीयूच्या आठ जणांचा शपथविधी होणार असल्याचं म्हटलं जात आहे. राहुल गांधी यात्रेदरम्यान महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन न करताच निघून गेल्यानं पालकमंत्री दादा भुसे यांनी राहुल गांधींचा निषेध नोंदवलाय. किमान जागेवरून का होईना मात्र महापुरुषांना अभिवादन करायला हवं होतं असा टोला मंत्री भुसे यांनी लगावलाय. लातूरच्या पाणी प्रश्नावरून पुन्हा राजकारण सुरू झालंय. ज्यांनी रेल्वेनं पाणी पुरवलं त्यांना लातूरला पुन्हा पाणी द्यायचा विसर पडला अशी टीका आमदार अमित देशमुख यांनी आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यावर केली आहे. ते लातूरमध्ये एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी जायकवाडी, उजनी कुठूनही पाणी आणा पण लातूरकरांना पाणी द्या अशी मागणी अमित देशमुख यांनी केली आहे. पुरातत्व खात्याकडून आज करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या मूर्तीची पाहणी करण्यात येते. अंबाबाई देवीच्या मूर्तीची परिस्थिती नेमकी काय आहे, नेमक्या कोणत्या उपाययोजना कराव्या लागणार आहेत हे आता कोर्टाच्या माध्यमातून कळणार आहे. मूर्तीच्या संवर्धनासाठी प्रशासन कोणती पावलं उचलतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. नाशिकच्या मालेगावमध्ये पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन पार पडलं. भुयारी गटार योजना, पाणी पुरवठा अशा एकूण नऊशे कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन पार पडलं. आता शहर विकासाच्या दिशेनं वाटचाल करत आहे अशी भावना यावेळी दादा भुसे यांनी बोलून दाखवली.
आणि लोकार्पण सोहळा आज संपन्न झाले.
भंडारा शहरात एकशे छत्तीस डिजिटल सीसीटीव्ही कॅमेरा प्रकल्पांचा शुभारंभ जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडला. शहरात वाढलेले गुन्हे, चोऱ्या तसंच घरफोड्यांचा छडा लावण्यासाठी आणि आरोपींचा शोध घेण्यासाठी शहरात विविध ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत.
सांगलीतून राणी चन्नम्मा एक्सप्रेस रेल्वे सेवेचा शुभारंभ झाला. भाजप खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते चन्नम्मा एक्सप्रेसचं उद्घाटन पार पडलं. याआधी बंगळुरूला जाण्यासाठी सांगलीकरांना मिरजमधून रेल्वे पकडावी लागत होती. आता मात्र मिरजेतून धावणारी राणी चन्नम्मा एक्सप्रेस सांगलीतून सुरू होणार आहे. मनमाडमधील बनावट देशी दारू कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं छापा टाकत धडक कारवाई केली. दारूच्या सीलबंद बाटल्या, कार असा चार लाख बावीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. लातूरमध्ये कोणत्याही गावात आता अवैध दारू विक्री करताना सापडला तर थेट सात वर्षांची जेल होणार आहे. यासाठी सरकार लवकरच वेगळा कायदा करणार आहे. लातूरचे आमदार अभिमन्यू पवार यांनी ही माहिती दिली आहे. रायगडमध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून दागिने आणि रोख रक्कम असा एकूण बारा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आतापर्यंत त्याने चार गुन्ह्यांची कबुली दिली आहे. तर आरोपीवर राज्यात विविध ठिकाणी चाळीस गुन्हे दाखल आहेत.